नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज एका वेगळ्या विषयाशी आपण जोडले जाणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या व्यक्तिमत्वाला आकार मिळतो तो चैतन्य आणि चेतना या दोन्हीमुळे. चेतना म्हणजे संवेदना आणि चैतन्य म्हणजे ऊर्जा. आपल्या शरीरामध्ये जी रचना आहे त्या रचनेमध्ये अगदी हरिपाठात सुद्धा सांगून दिलंय की 12 वर्षांनी आपल्या शरीरामध्ये जे जीवकण आहेत त्या सगळ्यांची काय म्हणूया आपण की नाविन्यपूर्ण बदल त्यांच्यामध्ये घडून येत असतात. तेव्हा हे जीवकण उत्पत्तीच्या वेळी जसे आहेत तसेच राहत नाहीत. त्याच्यावर मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतल्याप्रमाणे अनेक घटकांचा परिणाम होत असतो आणि हे जीवकण हे नूतन नाविन्यपूर्ण होत असतात. त्यामुळे स्वाभाविकच आहे की ज्या ठिकाणी नाविन्य किंवा बदल होत असताना सकारात्मकता असेल, शांतिपूर्ण वातावरण असेल त्या ठिकाणची स्पंदनं ही वेगळी जाणवतात. आपण भूमातेला किंवा जमिनीला भूमाता म्हणतो, कारण आमच्यासाठी भूमितत्व हे सुद्धा एक आत्मा चैतन्य असलेलं एक व्यक्तिमत्वच आहे. कारण भूमीमध्येही चैतन्य आहेच ना, सृजनाची किमया भूमीमुळे तर घडते ना. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये भूमीला सुद्धा भूमाता असं म्हटलं जातं. नदीला सुद्धा माताच म्हटलं जातं. अग्नीला सुद्धा देवता म्हटलं जातं. तेव्हा प्रत्येकामध्ये चैतन्य आहे याचा अनुभव हा व्यक्ती व्यक्तीला येत असतो. मग समाजाला पण असा चैतन्य आत्मा आहे का? आहे ना. आपण आपल्या गावाची अस्मिता जेव्हा सांगतो, कुटुंबाची अस्मिता जेव्हा सांगतो, तेव्हा आपल्या कुटुंबाचा एकत्रित समरस असलेला आत्मा आपल्याला जाणवत असतो. जेव्हा गावाची एकत्रित ओळख आपण सांगत असतो आणि गावाचं व्यक्तिमत्व म्हणून जेव्हा आपल्याकडे तर कितीतरी प्रकारे गावाचं व्यक्तिमत्व खुलावं, फुलावं, विकासावं यासाठी म्हणून प्रोत्साहनपर कितीतरी कार्यक्रम आयोजित केले जातात, पारितोषिकं दिली जातात की जेणेकरून गाव समरसतेने एक आत्मा बनून कार्यरत राहील. सगळ्या गावाचं चैतन्य एक रस समरस होतं. आपला मूलाधार, आपली संस्कृती आपल्याला हेच तर मान्य करायला शिकवते आणि प्रत्ययही देतेच. तेव्हा गावाचाही एक आत्मा असतो, समाजाचाही आत्मा असतो आणि राष्ट्राला सुद्धा आत्मा असतो. जसा भूमीला आत्मा आहे तसा वायूलाही आत्मा आहे, कारण या प्रत्येकामध्ये जीवकण आहेत आणि या प्रत्येकामधली स्पंदनं ही विशिष्ट दिशेने सुनियोजित पद्धतीने जेव्हा कार्यरत राहतील तेव्हा निश्चितपणे त्याची बल, त्याची शक्ती ही प्रचितीला येत असते. ऊर्जा देणारा सूर्य आकाशात आपल्याला दिसतो, पण तो सूर्य ऊर्जा देतो तो विज्ञानाच्या दृष्टीने त्याच्यावर सतत स्फोट होत असतात, त्यातून जी ऊर्जा उत्पन्न होते ती तो सूर्योदयापासून वितरित करायला सुरुवात करतो.
पण हे कार्य करण्यासाठी प्रवृत्त करणारी जी कोणी चैतन्यदायी शक्ती आहे तिला आम्ही अधिष्ठात्री देवता म्हणतो. म्हणून आम्ही सूर्य देवतेला नमन करतो, आकाशात दिसणाऱ्या सूर्याला नाही केवळ नमन करत, त्याच्यामध्ये असणाऱ्या अधिष्ठात्री देवतेला ते नमन असतं. जलदेवतेला आम्ही नमन करत असतो. तसं प्रत्येकामध्ये सुद्धा अशाच प्रकारे देवता स्वरूप ही स्पंदनं आहेतच. अवतार केव्हा होत असतील सृष्टीमध्ये? ही जर स्पंदनं अशा प्रकारे समरसतेने एकत्रितपणे प्रगतीसाठी कार्यरत राहत असतील तर सगळेच समाज सुचारूपणे विकासाच्या दिशेने आणि शांत सुस्थिरतेमध्ये जीवन व्यतीत करताना आपल्याला दिसले असते. पण सांप्रत काळामध्ये आपण काय बघतोय? जगभरामध्ये अशा प्रकारची सुचारू शांतता, सुनियोजित विकसन किंवा तृप्तता, समाधानाच्या दिशेने प्रगती होतच नाहीये. सगळीकडे अशांतता आहे. व्यक्तिगत स्तरावर प्रत्येकाला आपली ओळख, आपल्या जातीची ओळख, आपल्याच समाजाचं वेगळेपण प्रत्येकाला ध्वन्यर्थ करायचंय. तेच शिक्कामोर्तब करून वेगळं काढायचा प्रयत्न चालू आहे. केवळ आपल्या भारत देशात नव्हे, भारत मातेच्या अंकावर असं घडतंय असं नाही, तर जगभरात अशा प्रकारचं द्वंद्व हे फैलावत आहे. लोखंड आणि चुंबक यांच्यातला संबंध आपल्याला माहिती आहे. चुंबक लोखंडाला आकर्षित करून घेतो. विज्ञानाचा नियम आहे हा. आपण सगळ्यांनी तो प्रयोग करून पाहिलेलाही असतो, आपल्याला हे माहितीही असतं. लोखंडाचा कीस जर का पसरून ठेवलेला असेल तर चुंबक जवळ आल्यावरती असं होत नाही की त्या लोहकिसातले दोन चारच कण चुंबकाला चिकटलेत आणि बाकीचा लोहकीस तसाच दूर दूर पसरलेला राहिला आहे. नाही ना असं घडत? आपण सगळ्यांनी प्रयोग करून तो पाहिलेला असणार आहे. नसेल पाहिलं तर जरूर बघा. हा सगळा लोहकीस चुंबकाकडे एकत्रितपणे आकर्षिला जातो. हा एकत्रितपणा आहे, जे बल आहे ना, त्यालाच आपण सामाजिक राष्ट्रीय गाव स्तरावर, कुटुंब स्तरावर असणारा समन्वय, समरसता आणि आत्मा असं आपण म्हणत असतो. पण हा लोहकीस किंवा लोखंडाचा तुकडा जर गंजलेला असेल, मलिन झालेला असेल, तर तेवढ्याच ताकदीने चुंबकाकडे खेचला जाईल नाही ना असं घडत. मग त्या लोखंडावरची मलिनता दूर करायला हवी, गंज घासून नाहीसा करायला हवा. अगदी तसंच लोखंडावरची जशी मलिनता दूर करता येते, गंज जसा घासून काढता येतो आणि पुन्हा चुंबकाकडची आकर्षण शक्ती त्याच्यामध्ये प्रत्ययाला तशीच येऊ शकते, अगदी तसंच परमात्म्याप्रती आकर्षण शक्ती ही सदैव वृद्धिंगत राहावी, शुद्ध राहावी, यासाठी म्हणून समाजामध्ये जेव्हा जेव्हा अशी मलिनता येईल, गंजत्वाचं वातावरण दिसेल, त्या त्यावेळी काय घडतं? समाजपुरुष जागृत होतो आणि हा समाजपुरुष समाजाला मलिनतेपासून दूर करण्याचा प्रयत्न करतो. हा समाजपुरुष, राष्ट्रपुरुष हा त्या त्या राष्ट्रापुरता सीमित असू शकतो, त्या त्या समाजाला समन्वित करण्यासाठी असू शकतो. पण जेव्हा संपूर्ण सृष्टीमध्येच अशी दोषयुक्त स्पंदनं, दोषयुक्त जीवकण जेव्हा प्रभावी ठरायला लागत असतील तेव्हाच मग घडतो अवतार. परमात्मा अवतरित होतात आणि ही दोषयुक्त मलिनता, हा चढलेला गंज सृष्टीमधून दूर व्हावा यासाठी म्हणून अवतार कार्य करतात. मग ते अवतार कार्य कुठपासून सुरू होतं? अर्थात आहारापासून. कर्म यज्ञस्वरूप सुरू होण्यापासून ही मलिनता दूर व्हायला सुरुवात होते. कर्माशिवाय मलिनता दूर होऊ शकत नाही. आपलं घर सुद्धा आपल्याला वेळोवेळी मलिनतेपासून दूर ठेवायचं असेल तर सफाईचं कर्म करावंच लागतं ना. गाव स्वच्छ ठेवायचं असेल तर गाव पातळीवर मलिनता दूर करण्यासाठी कर्मच करावं लागतं. गावची नदी, माझ्या घरची विहीर, त्याच्यामध्येही जर मलिनयुक्त पाणी जमत असेल तर ते दूर करण्यासाठी कर्मच करावं लागतं.
म्हणजे मलिनता असणं, मलिनता उद्भवणं आणि मलिनता दूर करणं या सर्व टप्प्यांवर काय आवश्यक आहे? कर्म. आणि म्हणून तर मानवाला कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय दिलेली आहेत. यापैकी जी कर्मेंद्रिय आहेत ना, ही कर्मेंद्रिय स्वतंत्रपणे नाही काही करू शकत, त्यामुळे ती दुर्जनांसारखी असतात. मलिनता उत्पन्न व्हावी म्हणून ही कर्मेंद्रिय सहजपणे लिप्त होऊन जातात आणि मलिनता पसरवायला लागतात. अशी ही कर्मेंद्रिय स्वतंत्रपणे ती निर्णय नाही ना करू शकत, आदेशाबाहेर ती जाऊ नाही शकत. त्यामुळे ही कर्मेंद्रिय मलिनता एकत्रित करण्याचं काम किंवा मलिनता रुजवण्याचं काम करू शकतात. म्हणून कर्मेंद्रियांपासून सावध राहायला पाहिजे बरं. पुढची कोणती? ज्ञानेंद्रिय. ही ज्ञानेंद्रिय तरी काय करतात? ही ज्ञानेंद्रिय आपल्याला व्यावहारिकतेशी जोडून टाकतात. आमच्या घराचं भलं व्हावं, कुटुंबाचं भलं व्हावं, कुटुंब ऐश्वर्य संपन्न व्हावं, माझं गाव वेगळेपणाने विकसित व्हावं, ऐश्वर्य संपन्न व्हावं, माझा समाज अशाच प्रकारे वेगळ्या व्यक्तिमत्वानी प्रसिद्ध राहावा. मग समाज झाल्यावर पुढे राष्ट्रही अशाच पद्धतीने माझं राष्ट्र म्हणून कोशबद्ध राहून विकसित व्हावं, असा प्रयत्न त्या त्या ठिकाणाच्या मानवाकडून केला जात असतो. बरोबर ना? मग त्यासाठीही कर्मच घडत असतं. पण हे कर्म कशासाठी उपयुक्त आहे? प्रेय, भौतिकता, व्यावहारिकता जी इथेच सोडून जायची आहे, यातलं काहीच कोणाच्या बरोबर येणार नाही. राष्ट्र संवर्धित झाली, अगदी उत्कर्ष बिंदूपर्यंत पोहोचली, पण अखेर त्यांचाही लय झालेला आहे. हा इतिहास आपण अभ्यासतो. तेव्हा जिथे विकसन आहे, भौतिक विकसन आहे, तिथे लय देखील निश्चित आहे. म्हणून ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या साक्षीने प्रेयाचीच भलामण करतात, भौतिक ऐश्वर्याशीच जोडलेली राहतात.
पण जेव्हा वैचारिकता त्यामध्ये डोकावते, विवेकबुद्धी जेव्हा प्रकर्षाने प्रभावी ठरायला लागते, तेव्हा मात्र ह्या कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियांना आपोआप कडेला जावं लागतं, त्यांचा प्रभाव आपोआप कमी व्हायला लागतो. ती मलिनता जी व्यावहारिकतेमुळे, ऐश्वर्यामुळे अहंकाराकडे व्यक्तीला घेऊन जात असते, ती आपोआप दूर व्हायला लागते आणि अस्तित्व प्रकर्षाने झळाळतं ते विवेकबुद्धीमुळे. श्रेय, शाश्वतता ही त्यामुळेच तर प्राप्त होते. म्हणून आपली बुद्धी दोन प्रकारे, जी कर्मेंद्रियांशी ज्ञानेंद्रियांशी मलिनतेसाठी ती पण जोडलेली जाऊ शकते. मग ती मलिनता दूर करण्यासाठी पुन्हा चैतन्य गाभ्याशी जोडली जाणारी तीही आपलीच बुद्धी, विवेकबुद्धी. म्हणून तर मानव सर्वश्रेष्ठ. तागडी हातात घेऊन कोणत्या तागडीत भर घालायची आणि कोणत्या तागडीला तुल्यबळ ठेवायचंच नाही, संतुलन कसं साधायचं, हे सगळं मानवाला श्रेष्ठ समजून रचनेच्या वेळीच दायित्व दिलं गेलंय. आपणही ते निभावण्यासाठी हे कर्माचं रहस्य समजावून घेऊया. कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि बुद्धीची विवेकता ही जाणून घेऊया आणि संतुलित सृष्टीचा तोल, सृष्टीचा विकास परमात्म्याच्या अधिवासासाठी सदैव कसा राहील यासाठीच दायित्व निभावूया. असं हे कर्मरहस्य तेही जाणून घेऊन आपल्याला जे जीवन उपलब्ध आहे त्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. आपलं अस्तित्व कशासाठी उपयोगी आणायचं तेही यातून आपल्याला जाणता येईल. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब चॅनल केला नसला तर जरूर करा आणि बेल आयकॉन क्लिक केलात की नोटिफिकेशन मिळत राहील. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे कर्मरहस्य जाणून कोणी काय प्रभाव उत्पन्न केला तेही समजून घेऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.